येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर क्लास 11th online रजिस्ट्रेशनची कॅप 1 लिस्ट कधी येणार आहे, राऊंड 1ची फायनल लिस्ट कधी येणार आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुमचं ॲडमिशन कधी होणार आहे आणि तुमचं कॉलेज कधी सुरू होणार आहे तर ते पण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. तर 26 मेपासून 11 वाजल्यापासून तुमचे ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झाले होते. 5 जूनला तुमची प्रोव्हिजनल मेरीट लिस्ट आली होती. त्यानंतर खूप काही झालं. हे पहा, 17 जूनला काय होतं, कॅप 1 म्हणजे राऊंड तुमचं फर्स्ट मेरीट लिस्ट येणार आहे, फायनल मेरीट लिस्ट. तर त्यासाठी 17 तारखेपासून तुमची सुरुवात झाली आहे फायनल लिस्ट बनवण्यासाठी. तर त्यानंतर आहे 26 जून 2025. तर 26 जूनला तुमची फायनल मेरीट लिस्ट येणार आहे फर्स्ट, आणि तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे, कोणतं कॉलेज अलॉट झालं आहे. तर 26 जूनला तुमची फर्स्ट मेरीट लिस्ट येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला कॉलेज लागेल. आणि तुमचे कॉलेज कधी स्टार्ट होईल तर कॅप राऊंड 2च्या नंतर तुमचे कॉलेज स्टार्ट होण्याची शक्यता आहे, सुरू होण्याची शक्यता आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. तर 26 जूनला तुमची फर्स्ट मेरीट लिस्ट लागेल, त्यामध्ये तुम्हाला कळेल तुम्हाला कोणतं कॉलेज भेटलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.